नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. महाराष्ट्रामध्ये उत्तर महाराष्ट्राच्या बाजूने आणि थोडं मध्य महाराष्ट्र, उत्तर कोकण असं ढगाळ वातावरण आहे. इतरत्र वातावरण बदललं आहे, परंतु पश्चिम बंगाल आणि खास करून बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला एक कमी दाबाचं क्षेत्र स्थित असल्यामुळे त्याचा परिणाम महाराष्ट्राच्या वातावरणावर आजही होण्याची शक्यता आहे. तीच बाब आपण या उपग्रही छायाचित्रामध्ये बघितली तर अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, जळगाव, धुळे, नंदुरबार आणि नाशिक जिल्ह्यामध्ये काल रात्री उशिरापर्यंत पावसाळी वातावरण होतं. GFS मॉडेलचा आपण 7 दिवसाचा अंदाज बघणार आहोत. आज मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, विदर्भ असं मोठं पावसाळी क्षेत्र राहण्याची शक्यता असून कोकणात देखील आज पावसाची शक्यता आहे. या पावसाच्या प्रमाणात उद्या अधिक वाढ होणार असून पश्चिम विदर्भ, संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहील. कोकणात पावसाच्या सरी उद्या अधिक तीव्र असण्याची शक्यता आहे. 25 तारखेला देखील कोकणात पावसाचा जोर कायम राहील. मध्य महाराष्ट्र आणि उत्तर असा देखील पावसाचा प्रभाव राहण्याची शक्यता 25 तारखेला आहे. 26 तारखेपासून मात्र कोकणात हलक्या सरी होतील. थोडं उत्तर महाराष्ट्राच्या उत्तरेकडून म्हणजे खास करून नंदुरबारमध्ये पावसाळी वातावरण वाढण्याची शक्यता आहे. मात्र 27 तारखेपासून पावसाची विश्रांती निश्चित आहे. 28लाही शेतकऱ्यांना उघडीप मिळणार आहे. 29ला स्थानिक वातावरण विरळ स्वरूपात असेल, परंतु पावसाची विश्रांतीच आहे. बंगालच्या उपसागरात पुन्हा एकदा कमी दाबाची क्षेत्र निर्माण होऊ शकतं असा एक अंदाज आहे आणि ते किती तीव्र स्वरूपाचं होतंय यावर पुढील पावसाळी वातावरण अवलंबून राहील. परंतु साधारण एक 27, 28, 29, 30 असं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात उघडण्याची शक्यता आहे. 1 तारखेला एक हलकं कमी दाबाचं क्षेत्र महाराष्ट्रावर येईल, त्यामुळे महाराष्ट्रात मोठे पाऊस होऊ शकतात असा अंदाज आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी आज पावसाळी वातावरण असण्याची शक्यता आहे. उद्या महाराष्ट्रामध्ये तुफान पाऊस आपल्याला बघायला मिळेल अनेक विभागामध्ये.
या पावसाचं प्रमाण विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण, मध्य महाराष्ट्र असं 25 तारखेला असण्याचा अंदाज या मॉडेलने दिला आहे. 26 तारखेला उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ, उत्तर मराठवाडा आणि उत्तर कोकण असं जोरदार पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज दिला जातोय. 27 पासून स्थानिक वातावरण थोडंफार असू शकतं, परंतु पावसाची विश्रांती असण्याची शक्यता आहे. 27, 28, 29 असं पावसाळी वातावरण कमी राहील. 31 तारखेला पुन्हा पावसाळी वातावरण मराठवाडा, विदर्भात सुरू होईल, कोकणात सुरू होईल आणि पुन्हा एकदा जोरदार पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये 1 तारखेपासून सुरू होणार आहे. त्यामुळं मी यापूर्वीच अंदाजांमध्ये सांगितलेलं आहे की शेतकरी महाराष्ट्रामध्ये पिकांपुरता पाऊस झाला आहे, सर आम्हाला पाणी नाही अशा प्रकारची तक्रार करतायत, तर त्यांची जी गरज आहे ती मला असं वाटतं की पुढील पावसामध्ये पूर्ण होणार आहे. आज महाराष्ट्रातल्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे ECMWF मॉडेलनुसार. उद्या 24 तारखेला देखील महाराष्ट्रात तुफान पाऊस बघायला मिळणार आहे कोकणासहित. एकूणच वातावरण खूप पॉझिटिव्ह होतं आहे. मुसळधार पाऊस काही विभागात होऊ शकतो. पावसाचं वातावरण याही मॉडेलने थोडं कमी जरी असलं तरी 25 तारखेला राहण्याची शक्यता ठिकठिकाणी आहे. यामध्ये विदर्भ, मराठवाडा, कोकण असं पावसाळी वातावरण असून खास करून उत्तरेकडून महाराष्ट्राच्या पावसाचं प्रमाण अधिक असेल. उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये खास करून धुळ्याचा काही भाग आणि नंदुरबारच्या काही भागात आणि कोकणात पावसाळी वातावरण 26ला राहू शकतं. इतरत्र पाऊस उघडेल. 27 पासून पुढे महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी उघडीप दिसते. साधारण 31 आणि 1 तारखेच्या दरम्यान पुन्हा महाराष्ट्रात पावसाळी वातावरण सुरू होणार आहे, कारण एक कमी दाबाचं क्षेत्र हलक्या स्वरूपात विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार होईल आणि पुन्हा पावसाचा प्रभाव महाराष्ट्रात सुरू होण्याची शक्यता आहे. एक चक्राकार स्थिती ही धनबादच्या दरम्यान म्हणजेच झारखंडवर आहे, तर एक अरबी समुद्रामध्ये आहे. यामध्ये एक ट्रफलाईन तयार झालेली आहे. या ट्रफलाईनमुळे महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण खूप वाढणार आहे. त्यामुळे साधारणपणे आज महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढायला सुरुवात होईल. आपण जर धावती उपग्रही छायाचित्र बघितलं तर सध्या छत्रपती संभाजीनगर, अकोला, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, ठाणे या काही विभागात पावसास अनुकूल ढग आहेत. पुढील 10 दिवसाचा एकत्रित अंदाज घेतला तर महाराष्ट्रात बहुतांश भागात, बहुतांश जिल्ह्यांमध्ये पावसाची हजेरी राहील. महाराष्ट्राच्या उत्तरेकडून नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, अकोला, जळगाव आणि नंदुरबार, धुळे याच्या उत्तरेला पावसाचं प्रमाण अधिक राहील. कोकणातही पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. आपण या मॉडेलचा जर धावता अंदाज बघितला तर आज महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा जोरदार पावसाची परिस्थिती मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ, कोकण असं राहण्याची शक्यता आहे. तसा कोकणातला जोर पावसाचा कमी आहे. मात्र पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्र, उत्तर कोकण असं पावसाळी वातावरण आज जोरदार राहण्याची शक्यता आहे. अरबी समुद्रातील चक्राकार स्थिती ही किनारपट्टी भागाकडे सरकते आहे. त्यामुळे सिंधुदुर्ग, रत्नागिरीमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचे संकेत आहेत. तरी या ठिकाणी नागरिकांनी काळजी घेणं आवश्यक आहे. या ठिकाणी 100 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस होऊ शकतो. या चक्र महाराष्ट्रावर 24 तारखेला परिणाम होणार असून महाराष्ट्रातील अनेक भागात मुसळधार पाऊस असेल. नाशिक जिल्ह्यात या पावसाचा प्रभाव अधिक राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे नाशिक जिल्ह्यात काही विभागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो. अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा, सांगली, पुणे, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, नांदेड, परभणी, वाशिम, हिंगोली, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये पावसाचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. अहिल्यानगरचा पश्चिमी भाग, कोपरगाव, श्रीरामपूर, राहुरी, त्याचबरोबर वैजापूर, छत्रपती संभाजीनगरचा पश्चिमी भाग, एकूणच या ठिकाणी सुद्धा पावसाचं प्रमाण उद्या अधिक असण्याची शक्यता आहे. 25 तारखेला पावसाचं प्रमाण तसं तुलनेत कमी जरी होत असलं तरी महाराष्ट्राच्या उत्तरेकडून नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती, अकोला, जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर असू शकतो. 26 तारखेला थोडं पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरण राहील. बाकी पावसाचा प्रभाव 26 तारखेला महाराष्ट्रातील कमी होईल. 27 पासूनच जवळपास 30 तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाची विश्रांती राहण्याची शक्यता आहे. एकूणच आपण जर महाराष्ट्रातील परिस्थिती बघितली तर 4 दिवसाच्या विश्रांतीने नंतर पुन्हा पावसाचा अंदाज येतोय. त्यामुळे एकूणच महाराष्ट्रात ज्या विभागात पाऊस कमी झाला आहे त्या विभागातील पावसाची गरज या निमित्ताने भागण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.